नरवाड तालुका मिरज येथील विष्णू व सागर भिरडे यांचा कार्यकर्त्यांसह भाजपामध्ये प्रवेश, संघटनेला नवी ऊर्जा. मिरज तालुक्यातील नरवाड गावातील सामाजिक कार्यात सक्रिय असलेले विष्णू अण्णू भिरडे आणि त्यांचे सुपुत्र सागर विष्णू भिरडे यांनी शनिवारी कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पक्षात भाजप प्रवेश करून राजकीय क्षेत्रात मोठी चर्चा निर्माण केली. माजी पालकमंत्री आणि आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या उपस्थितीत मिरज येथील जनसंपर्क कार्यालयात हा प्रवेश सोहळा उत्साहात पार पडला. प्रवेश सोहळ्यावेळी आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी भिरडे यांचे पुष्पगुच्छ देऊन पक्षात स्वागत केले. यावेळी बोलताना त्यांनी सांगितले की, भिरडे कुटुंब हे नरवाड परिसरातील प्र प्रभावशाली व कार्यकर्त्यांमध्ये लोकप्रिय कुटुंब आहे. त्यांच्या पक्षप्रवेशामुळे भाजपाला स्थानिक पातळीवर नवे बळ मिळेल आणि विकासाची गती अधिक वाढेल, असे ते म्हणाले. विष्णू भिरडे हे अनेक वर्षांपासून सामाजिक व ग्रामविकास कामात अग्रेसर आहेत. गावातील अनेक प्रश्नांवर त्यांनी पुढाकार घेत स्थानिक जनतेचा विश्वास संपादन केला आहे. सागर भिरडे हेही युवकांमध्ये लोकप्रिय असून सामाजिक माध्यमांद्वारे व विविध उपक्रमांद्वारे ते युवकांपर्यंत पोहोचत आहेत. त्यामुळे त्यांच्या पक्षप्रवेशामुळे भाजपाला तरुण कार्यकर्त्यांची नवचैतन्यपूर्ण साथ मिळणार आहे. या प्रवेश सोहळ्यास नरवाड सरपंच मारुती जमादार, सुखदेव शेळके, राजेंद्र बन्ने, धनाजी रामू पोलीस पाटील, परशुराम पाटील, मारुती धोंडीबा जमादार, विकास कांबळे, शिवानंद माळी, विलास जगदाळे, प्रवीण कनप, धनंजय कुलकर्णी, चैतन्य भोकरे, अभिजित गौराजे यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमस्थळी भाजप कार्यकर्त्यांचा उत्साह आणि स्वागतपर घोषणांनी परिस घोषणांनी परिसर दुमदुमला होता. भिरडे परिवाराच्या या पक्षप्रवेशामुळे नरवाड परिसरात भाजपाची संघटना संघटनात्मक ताकद आणखी दृढ झाली असून आगामी काळात पक्षाला त्याचा थेट राजकीय फायदा होईल, असा विश्वास स्थानिक कार्यकर्त्यांनी व्यक्त केला.